लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
विटा शहरात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने उमेदवारासह पंकज भैया दबडे यांच्या नेतृत्वाखाली भव्य आणि दमदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. ही रॅली पंकज भैया यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयापासून सुरू होत मुख्य विटा चौकातून नगरपालिकेकडे मार्गस्थ झाली. रॅलीत महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. पूर्ण शहरात निवडणूक उत्साहाचे वातावरण जाणवत होते. दरम्यान सोमवार असल्याने मुख्य विटा चौकात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अशा वेळी अचानक रुग्णवाहिकेचा सायरन वाजू लागला आणि रॅली क्षणभरासाठी थांबवण्यात आली. ट्रॅफिक जाम असल्याचे लक्षात येताच स्वतः पंकज भैया दबडे आणि उमेदवारांनी पुढे येत रस्त्यावरील वाहने बाजूला करून रुग्णवाहिकेला तातडीने मार्ग मोकळा करून दिला. त्यांच्या या तत्परतेमुळे आणि सामाजिक जाणीवेमुळे पूर्ण विटा शहरात त्यांचे कौतुक होत आहे. रुग्णवाहिकेला तातडीने मदत करून दिल्यामुळे या रॅलीपेक्षा चर्चेत राहिले ते म्हणजे पंकज भैयांचे संवेदनशील नेतृत्व. शहरातील नागरिकांनीही या कृतीचे भरभरून स्वागत केले आहे. विटा नगर परिषद निवडणूक 2025 जसजशी जवळ येते तसतसे नेत्यांचे काम, कृती आणि जबाबदारी नागरिक बारकाईने पाहत आहेत. यावेळेस राष्ट्रवादी पार्टीचे नगराध्यक्ष उमेदवार रोहिणी दीपक जंगम, सुवर्णा सतीश सुतार, कोमल संजय काळे व उमेदवार विवेक मोहन भिंगारदेवे, आकाश संतोष भस्मे, प्रवीण ज्योतिराम दबडे, कोमल संजय काळे, सतीश शिवाजी सुतार, अजित सिद्धेश्वर चव्हाण, रोहिणी दीपक जंगम, लखन रामचंद्र ठोंबरे, अनिता एकनाथ भोसले, सुरेखा गोपाल झेडपे, मान्य श्री पंकज भैया दबडे, खानापूर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संदीप तात्या ठोंबरे, राजभैया लोखंडे, दीपक दादू जंगम, सुहास भैया कुलकर्णी, प्रथमेश साळुंखे, आदित्य बाबा पाटील, संजय छोटू काळे, साम्राज भैया तंबगी अनेक मान्यवर उपस्थित होते. अशीच प्रत्येक महत्त्वाची बातमी जाणून घेण्यासाठी पाहत रहा लोक न्यूज मराठी विटा. समीर मुल्ला.